अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर दिले ते पूर्णपणे चुकीचं आहे. खरं तर गेल्या फेब्रुवारीमध्ये आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर मंत्री महोदयांनी त्यांच्या आश्वासनावर चर्चा केल्याप्रमाणे कुठलंही त्या ठिकाणी चर्चेला उत्तर मिळालं नाही. म्हणून संपूर्ण महाराष्ट्राची एसटी कामगार संघटनेची सर्व संघटना आहेत, त्यामध्ये एसटी कामगार सेना आहे, इंटक आहे, भारतीय कामगार संघटना आहे. परंतु याच्यानंतर जी चर्चा झाली त्यानंतर 8 आणि 9 जुलैला या ठिकाणी आझाद मैदानावर त्यांनी आंदोलन केलं होतं आणि पुन्हा 9 ऑगस्टला ते आता आंदोलनाला सगळे बसणार आहेत. खरं तर गेल्या 4-5 वर्षामध्ये आपण जी जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण झाली नाही आहेत. 57 महिन्याचं मंत्री महोदय, 57 महिन्याचं त्यांचा भाडे करार आहे किंवा घरभाडं आहे ते सुद्धा अपुरं आहे, ते सुद्धा अजून त्याच्यात फरक दिलेला नाही. जवळजवळ 4849 कोटी रुपये त्यांनी जे निवेदन दिलं आहे त्यामध्ये 4849 कोटी रुपये अजूनही कर्मचाऱ्यांना देणं शिल्लक आहे. आणि त्यामुळे मंत्री महोदय हे सगळं प्रकरण या ठिकाणी लक्षात घेऊन त्यांना न्याय देतील काय आणि जे 9 ऑगस्टला जे आंदोलन होणार आहे ते आपण स्थगित कराल का?